लासूर स्टेशन मधील सर्व बांधवांना या आंबेडकर वाद्यांना या जमिनीवरच्या कार्यकर्त्याचा क्रांतिकारी जय भीम आपण आम्हाला इथं मान सन्मान देत आहात त्याचा आम्ही हृदयातून स्वीकारतो परंतु आशिष भैयांना ते नाकारता येत नाही तुम्हाला ते स्वीकारतात सगळ्यांचं पण त्यांच्या डोळ्यातलं असं रुकून स्वतःचे वडील गेल्यानंतर ज्या ताकदीनं तीस दिवस ते तीस दिवस त्यांनी आंदोलन केलं ज्या आंदोलनाला न्याय देणारे लोक नेते वाकोडे त्यांचे सुपुत्र आशिष भैया ज्या ताकदीनं मैदानात बांधवांना फक्त संविधान संविधान संविधानाची विटंबना करणाऱ्या दत्ता पवारला पनिशमेंट करण्यासाठी ज्यांनी सोमनाथचा मर्डर केला त्या हरामखोर पोलिसांना शिक्षा देण्यासाठी आशिष भैया मैदानामध्ये आहे आणि मी जमिनीवरचा कार्यकर्ता या लासूर सर्व गावकऱ्यांना विनंती करतोय की पुढच्या स्टेशन पर्यंत येऊन आमच्या सोबत साथ द्यावी हाच आमचा सत्कार राहील हेच माझ्यासारख्या जमिनीवरच्या कार्यकर्त्याच स्वागत राहील एवढच विनंती आपल्याला हृदयातून करतो आणि थांबतो जय भीम जय संविधान महिला त्या

या पर्वणीचा क्रांतिकारी महिला मोठ्या ताकदीने पांगड्या घालणार आहेत ज्यामुळे बांधवलो मोठ्या ताकदीला लासू करांनी आमच्या सोबत यावो जय भीम जय संविधान डॉ बाबासाहेब आंबेडकरंचा विशेषो डॉ करायचं काय खाली मुडगव चारा चारा चारा। या ताई यांचाही या ठिकाणी सरपंच ताई व महिला मंडळाच्या वतीनं स्वागत करण्यात येत आहे आपण स्वागत घ्यावं विनंती करतो निसर्गन ताई यांना मी असं निमंत्रित करतो की त्यांनी स्वागत घ्यावं त्याचप्रमाणे आणिकेत वाक्य व त्यांचा ग्रुप सोन कांबळे आई यांचाही स्वागत या ठिकाणी करण्यात येणार आहे देखील या सरपंच ताई व महिला मंडळाच्या वतीनं करण्यात येत आहे अनिकेत वाकेकर प्रतीक बनसोडे अनिकेत अन्नजलम व ग्रुप यांना देखील आशिष दादा यांचं स्वागत करावं असं मी दोन्ही ग्रुपला विनंती करतो なれなれなれなれ、どこまでもメンタランサー。

सोनकांबळे यांचं देखील सरपंच ताई व महिला मंडळाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे महिला मंडळासोबत आपल्याला फोटो घ्यायचा परभणीहून आलेल्या महिलांनी ते सगळे उतरल्यावर वरी आणि आपल्याला इथल्या महिला मंडळासोबत फोटो घ्यायचा या करीत नारी शक्तीचा भारतीय संविधानचा भारतीय संविधानचा छत्रपती शिवाजी महाराजांचा राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा सावित्रीबाई फुलेंचा जय राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा जय असो अहिल्यादेवी होळकरांचा जय साहित्यरत्न साठेंचा

या ठिकाणी या लॉंग लॉंग मार्च मध्ये मा एक महापौर यांचं देखील या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे मी ताईंना अशी विनंती करतो महापौर ताईंना कधी मी स्वागत द्यावं या ठिकाणी या लॉंग मार्च मध्ये मा तीन वर्षाचा मुलगा त्यांच्या सोबत पायी चालत या ठिकाणी लाल मार्चमध्ये लासून स्टेशन या ठिकाणी पोहोचलेलो आहे आपण सर्वांनी या पालपेंथरच आपण मनापासून टाळ्या वाजून स्वागत करा आशीष भैया तो मार गया मार गया पड़ा। आशीष भैया को मार गया पड़ा। आशीष पुलिस वाले तो कैसे करें? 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 बता, बता साबित कर। बता, बता साबित каша момо мн мникаша

या रोड ना निघायचं आहे पुढ जेवणाची व्यवस्था आपण सर्वांची केलेली असून आपण त्या ठिकाणी जेवण करावं थोडा आराम करावा नंतरच पुढं अशी सर्वांना कालचे टाकले बरे का? कालच गेले